शहरातील हिंदू स्मशानभूमींची स्वच्छता करा, अन्यथा मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांची तिरडी यात्रा काढणार, प्रहारचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांचा इशारा. सोलापूर शहरातील हिंदू स्मशानभूमींची दयनीय अवस्था झाली आहे. याला सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि महापालिका प्रशासन जबाबदार आहे. वारंवार यासंबंधी प्रशासनाला कळवून देखील याबाबतीत बिलकुल दखल घेतली जात नाही. त्यामुळे सोलापूर महापालिकेत अनागोंदी कारभार सुरू असल्याचं दिसून येते. प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेने हिंदू स्मशानभूमीचा प्रश्न उचलून धरलाय. येत्या 24 तासात जर येथील हिंदू स्मशानभूमीची स्वच्छता नाही केल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची तिरडी यात्रा काढणार असल्याचा इशारा प्रहारचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना इशारा दिलाय.
कित्येक इथे बाटल्या पडलेल्या आहेत, ग्लास पडलेले आहेत, या माध्यमातून तुम्ही दाखवा. आणि विशेष म्हणजे शेवटी मृत्यू झाल्यानंतर सुद्धा माणसाला या बाबतीत सुटका नाही. जे भटके कुत्रे आहेत ते मृताचे जळत असलेल्या शरीराचे अक्षरशः लचके तोडत आहेत, असं काही वेळी आढळलं आहे. वेळोवेळी महानगरपालिका प्रशासनाला सांगून सुद्धा महानगरपालिकेला जाग येत नाही. मी आपल्या माध्यमातून महानगरपालिका आयुक्त असतील, महानगरपालिकेचे प्रशासन असतील, झोपलेल्या या महानगरपालिका प्रशासनाला 2 वर्ष झालं प्रशासनाला फक्त काम करायचा हेतू नाही, फक्त टक्केवारीमध्ये चाललेलं आहे. स्मार्ट सिटीमध्ये झालेल्या कामाची सगळी बोंबाबोंब झालेली आहे, सगळा भ्रष्टाचार झालेला आहे. टक्केवारी घेण्यात महानगरपालिका फक्त गुंग आहे. शेवटी हिंदू स्मशानभूमी जिथं जिथं असतील सोलापूर शहरामध्ये त्याची दयनीय अवस्था होण्याचं कारण म्हणजे महानगरपालिका प्रशासन आहे. वेळोवेळी तुम्हाला अल्टिमेट देऊन तुम्ही काही सुधरत नाही. मी तुम्हाला सांगतो, आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, 2 उपमुख्यमंत्री असतील, यांची तिरडी काढून त्यांचं दहन याच हिंदू मोदी स्मशानभूमीमध्ये मी 24 तासानंतर करणार आहे. या माध्यमातून सांगू इच्छितो, आपण 24 तासात इथं झक मारा. 24 तासात आपण जर झक नाही मारली, ही स्वच्छता जर नाही केली तर मग प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, 2 उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील आणि तिसरे मुख्यमंत्री तर आपल्याला माहितीच आहेत कोण, देवेंद्र फडणवीस असतील, यांची अंत्ययात्रा काढून त्यांचं दहन इथं केल्याशिवाय मी राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. तर जे काही खर्च होईल तो आम्ही स्वतः करू, हे आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. 24 तासाचा अलर्ट, 24 तासाचा अल्टिमेट देतो, अन्यथा सर्व जबाबदारी प्रशासनावर आहे. धन्यवाद.
यावेळी शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांच्यासह शहर कार्याध्यक्ष खालिद मनियार, माजिद पटेल, संभाजी वनमारे, नाना काळे, मुदस्सर हुंडेकरी आदी उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.